CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ओम बालक मंदिर, ओम किड्स इंग्लिश स्कूल, ओम प्राथमिक माध्यमिक बाल विद्या मंदिर एन अकरा हडको यांच्या वतीने विज्ञान प्रदर्शन व आनंदनगरी उपक्रम साजरा. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक सूर्यकांत शिंदे, M G M polytechnic, Shri Vijay Patodi, P U Jain विद्यालय व प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले श्री प्रल्हाद जाधव सर, राहुल रोजतकर, राजू पळसकर, राजू इंगळे, ज्ञानेश्वर गोराडे, संगीताताई बोरसे, पत्रकार तुषार वखरे, प्रदीप विखे, एम I Khute, Priyanka Magar Patil, Prajakta Jadhav madam, Mangal Jadhav madam व सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक यांची उपस्थिती प्रार्थनीय होती. सिटी इंडिया न्यूजसाठी छत्रपती संभाजीनगरवरून प्रतिनिधी विक्रम वानखेडे.
आजच्या कार्यक्रमाचे मान्यवर असलेला प्राध्यापक श्री सू- सूर्यकांत शिंदे sir, M G M polytechnic college आणि विशेषतः इस्रो.